रायगडचा पालकमंत्रीपदाचा वाद आत्ताही तसाच धगधगता आहे. तर भरत गोगावलेंविरोधात निवडणूक लढविणाऱ्या महाड मतदारसंघातील स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या गटात प्रवेश झाला आहे. सुनील Tatkare यांनी राजकीय पटलावर अतिशय चपलकपणे डावपेच खेळत स्नेहल जगताप यांचा प्रवेश स्वतःच्या पक्षात करून घेतला असल्याचे बोलले जात आहे. हा प्रवेश भरत गोगावले यांना धक्का मानला जात आहे. तर भरत गोगावले यांनी Tatkareंचे कट्टर विरोधक शिवसेनेचे माजी जिल्हाध्यक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून ज्यांनी श्रीवर्धन मतदारसंघात निवडणूक लढविली त्या अनिल नवगणेंचा शिवसेना शिंदे गटात नुकताच प्रवेश करून घेतला आहे. तरीसुद्धा रायगडच्या दोन दिग्गज नेत्यांमधील कुरघोडीमुळे रायगडची जनता मात्र हवालदिल झाल्यासारखी वाटत आहे. कारण बेरोजगारीची समस्या असेल, उत्तम दर्जाच्या शिक्षण संस्था, सुसज्ज हॉस्पिटल, पर्यटन, आर्थिक सामाजिक समस्या यांबद्दल मात्र येथील राजकारणी उदासीन असून एकमेकांचे पाय खेचण्यात मुश्गुल असल्यासारखे वाटत आहे. रायगड जिल्ह्यात दोन दोन कॅबिनेट मंत्रिपदे असून देखील समस्या मात्र जैसे थेच आहेत. कोकणकरांच्या आणि रायगडवासियांच्या जिव्हाळ्याचा असलेला मुंबई गोवा हायवेचा प्रश्न तसाच पडून आहे. रायगडच्या राजकारण्यांनी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून लोककल्याणाच्या कामाकडे लक्ष देऊन रायगडचा जास्तीत जास्त विकास करावा हीच लोकांची अपेक्षा आहे. नाहीतर शेवटी लोकच म्हणतील राजकारण गेलं चुलीत.